संकेत केला. कांचनम पादपीठम तू पार्थो मे प्रादिशत तदा, पार्थो मे प्रादिशत. अर्जुनाने खुणावलं, सांगितलं की हे आसन घ्यावं, त्याच्यावर बसावं. परंतु मी त्या आसनाला नमस्कार केला. तदहम पाणिना स्पृष्ट्वा आणि भूमौ उपाविशम, जमिनीवर खाली बसलो, त्यांच्या जवळ जमिनीवर खाली बसलो. मी आसनावर बसलो नाही, माझी पात्रता नाही. त्या आसनावर बसण्याची माझी पात्रता नाही, मी बसलो नाही तिथं, हात जोडून तर जमिनीवर बसलो. आणि अर्जुनाचे दोनही चरण ज्या मर्दन करतायत, एक द्रौपदी आणि एक सत्यभामा, तर अर्जुनाचे दोनही चरण मला आणि पायावरच्या रेषा मला स्पष्ट दिसल्या. धृतराष्ट्राला, संपूर्ण सभागृहाला हे दृश्य सांगतोय संजय की मी अर्जुनाचे चरण जेव्हा बघितले, त्या चरणावरची ऊर्ध्वरेखा तलौ पादौ, अशा वरती जाणाऱ्या रेषा अर्जुनाच्या चरणावरती ज्या होत्या ऊर्ध्वगामिनी, या ऊर्ध्वगामिनी रेषा शुभलक्षण दर्शवतात, विजयाच्या त्या दर्शक असणाऱ्या रेषा अर्जुनाच्या चरणावरती आहेत. दोघही श्यामल वर्णाचे, सावळ्या रंगाचे, श्यामौ बृहंतौ तरुणौ शालस्कंदा विवोद्गतौ एकासनौ गतौ दृष्ट्वा, जे दोघांचं जणू आसन एक झालं असं दिसतंय. दोघंही श्याम वर्णाचे, सुंदर असे ते त्यांचे बाहू जणू काही भगवान विष्णू आणि इंद्र बसलेले आहेत असाच मला त्या ठिकाणी दर्शन होत आहे की हा तुझा पुत्र मंदबुद्धी दुर्योधन याचं चित्र, याचं लक्षण समजू शकत नाही की हे काय आहे. हे द्रोणाचार्य भीष्मांना कळू शकतंय, कर्णाला काय कळणार आहे. त्या दोन महापुरुषांचं असं दिव्य दर्शन झालं की ज्यातून युधिष्ठिराचा संकल्प, धर्मराजाचा संकल्प पूर्ण होणार आहे. हे त्यातून त्यांनी मला तिथं जवळच ठेवलेलं जल आणि जे काही पदार्थ आहे ते घेण्याच्या संबंधाने सूचना केली. थोडासा प्रसाद म्हणून ते घेतलं आणि तेच मस्तकाला स्पर्श करून हात जोडून पुन्हा मी तुमचा काय जो संदेश होता तो दोघांना सांगितला.
त्यावेळेला अर्जुनाच्या ते खांद्याला धनुष्याचे पट्टे जे उमटलेले आहेत त्याचंही मला दर्शन झालं. बोटांना सुद्धा बाणांच्या जे खुणा आहेत तेही लक्षण, श्रीकृष्णांचेही चरण जवळून बघायला मिळाले. श्रीकृष्णांच्या चरणांचं जवळून दर्शन, त्यांचे ते आभूषण आणि विशेषतः या दोघही नरनारायणाची मृदू पण तीही निश्चित निर्धारपूर्वक असणारी वाणी, ते शब्द मला ऐकायला मिळाले. सर्व भक्तांमध्ये श्रेष्ठ असणारे भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्णांचं वचन, शब्द मला ऐकायला मिळाले. अत्यंत आल्हाददायक असणारे शब्द, परंतु ते कठोर पण तितकेच आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे संजय, जसं भागवतामध्ये भगवंताच्या बोलण्याच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी असं म्हटलंय, मेघ गंभीर या गिरा, ढगांचा जसा एक गंभीर असा आवाज, गडगडाट, तशा प्रकारे भगवंताचं बोलणं. भगवान म्हणाले की मी जे आता सांगतोय संजय ते ऐक आणि जाऊन सांग की आता भयंकर काळ येणार आहे. धृतराष्ट्रपुत्रांना, दुर्योधनादिकांना सांग की भय, दारुण भय उपस्थित झालेला आहे. त्रासिनीम धार्तराष्ट्राणाम मृदुपूर्वाम सुदारुणाम. आता असा काळ, अशी वेळ आलेली आहे की ती भयंकर असणार आहे. संजय वचो ब्रूया धृतराष्ट्रम मनीषिणम, आणि माझा संदेश तेव्हा सांग ज्या सभागृहात भीष्म बसलेले असतील, द्रोण बसलेले असतील, कृप बसलेले असतील.